त्याच्यात म्हणणं बघा मित्रांनो, लोक म्हणते पाईपलाईनवर फिरते.
हा.
बघा मित्रांनो, या ठिकाणी भूजल तज्ञ परमेश्वर महाराज धुपे. लोक म्हणतात की पाईपलाईनीवर मशीन फिरते, परंतु या ठिकाणी पूर्ण पाईपलाईनीवर महाराज उभे असताना सुद्धा मशीन या ठिकाणी फिरत नाही आहे.
किंवा नारळ उठत नाही.
नारळ पण उठत नाही. तर फक्त मशीन ही भूगर्भातील पाणी शोधण्यासाठी बनवली गेलेली आहे, त्यामुळं भूगर्भातील पाणी शोधते, पाईपलाईनीवर अजिबात फिरत नाही.
जपान टेक्नॉलॉजी असल्यामुळे.
जपान टेक्नॉलॉजी असल्यामुळे हे भूगर्भातील पाणी शोधतं. पाईपलाईनीवर काही लोकांचा गैरसमज आहे की मशीन पाईपलाईनीवर फिरते, पण पाईपलाईनीवर अजिबात मशीन फिरत नाही.
लवकर इथं
चालू आहे आवाज, आवाज मशीनचा आवाज येतो इकडे पुढे.
मशीन चालू आहे. हे बघू शकता मित्रांनो आपण.
बरं.